मिरजेत बनावट नोटांचा कारखाना उघडकीस, पन्नास रुपयाच्या एक लाख नव्वद हजाराच्या बनावट नोटा जप्त, एकास अटक. miraj वृत्त. मिरजेत बनावट नोटांचा कारखाना काढून चक्क पन्नास रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणणाऱ्या अहद महम्मदअली शेख वय चव्वेचाळीस राहणार शनिवार पेठ, गणपती मंदिर जवळ miraj याला sangli शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख नव्वद हजार रुपयांच्या बनावट नोटा, छपाई मशिनरी साहित्य असा एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, sangli शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक दिनांक सात रोजी पेट्रोलिंग करत असताना कर्मचारी संतोष गळवे, गौतम कांबळे यांना आकाशवाणी केंद्राजवळ एक जण बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती खबऱ्यामार्फत मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना हा प्रकार सांगितला. त्यांनी तात्काळ सापळा रचून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. सहाय्यक निरीक्षक सागर गोडे, उपनिरीक्षक महादेव मोरे यांची दोन पथके परिसरात पाहणी करण्यास गेली, तेव्हा आकाशवाणी केंद्राजवळ संशयित अहद शेख याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टमधील खिशात पन्नास रुपये दराच्या भारतीय चलनाप्रमाणे हुबेहूब दिसणाऱ्या पंचाहत्तर नोटा जप्त केल्या. पोलिसांनी नोटांची निरखून तपासणी केली असता सर्व नोटांचा कागद खऱ्या नोटापेक्षा वेगळा दिसणारा आढळला. छपाईचा रंग आणि एकाच सिरीजच्या व एकाच नंबरच्या नोटा मिळून आल्या. त्याच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. कसून चौकशी केली असता त्यांनी मिरजेतील घराजवळ एका खोलीत बनावट नोटांची छपाई करत असल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन छापा टाकला. बनावट नोटा छपाईसाठीचे मशीन, कागद, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर कलाइमेंट पेटी, कटर मशीन, कटर मशीन पट्टी, लॅमिनेशन व रंगीत कागद असे साहित्य जप्त केले. पन्नास रुपये दराच्या शंभर नोटांचे अडतीस बंडल, अर्धवट छापलेली बंडले, मोबाईल असा तीन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अहद शेख याला अटक केली असून त्याला न्यायालयाने पाच दिवसाची कोठडी दिली आहे. सहाय्यक निरीक्षक गोडे, उपनिरीक्षक पवार, अंमलदार संदीप पाटील, सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, विनायक शिंदे, मुलांनी, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, योगेश सटाले, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, तपस्या खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने कारवाईत भाग घेतला. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.